नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत
महाराष्ट्राचा फेमस वडापाव लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वच जण आवडीने खातात. इथं अर्धा किलोच्या प्रमाणात अतिशय परफेक्ट पद्धतीनं वडे आणि लाल चटणी बनवलेली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर तुमच्याकडे जे कुकर असेल त्याच्यामध्ये फक्त बटाटे बुडतील इतपतच पाणी टाकायचे, खूप पाणी टाकायचं नाही. तर आता आपण कुकरमध्ये बटाटे ठेवून घेतले, तिथे छोट्या कुकरमध्ये हे बटाटे लावते. तर अर्धा किलो बटाटे ह्याच्यात तर आता याच्यामध्ये साधारण अर्धा लिटर पाणी म्हणजेच एखादा तांब्या पाणी त्याला एवढ्या बटाट्यासाठी पुरेसं होतं.
व्यवस्थित बसतात.
तर आता आपण याच्यामध्ये अगदी पाव चमचा मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यामुळे काय होतं तर बटाट्याला चव छान लागते. कुकरला झाकण लावून घेऊन आपण याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेऊया. आणि बटाट्याला चार शिट्ट्या झाल्या की पटकन पा-, बटाटे गरम असतानाच पाण्याच्या बाहेर काढायचे, म्हणजे असे कोरडे बटाटे राहतात. आणि आपल्याला इथं खूप मॅश असे करायचे नाही, तर थोडे थोडेसे तुकडे राहिले पाहिजे त्याच्यामध्ये. मॅश जरी करून घेतले तरी काही हरकत नाही, पण तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता. आता पूर्ण बटाटे असे आपण तुकडे करून घेऊया याचे. आता पावसाळा म्हटलं की बाहेर खायचं वगैरे म्हटलं की नको वाटतं, घाण असते, चिकचिक भरपूर आणि माशा वगैरे बसतात. तर अशा प्रकारे अर्धा किलो बटाट्यामध्ये किती वडे होतात हेही तुम्हाला शेवटी सांगणार आहे. आणि अगदी स्वच्छतेची काळजी घेऊन आपण घरी बनवतो आणि आपल्याला हवं तसं आपण बनवून खाऊ शकतो जेव्हा पाहिजे तेव्हा. पाव आणताना सुद्धा ताजे बघूनच आणायचे, तेव्हा त्या वडे वडापावची चव छान लागते आणि कमी खर्चामध्ये आपण भरपेट वडापाव घरच्या घरी खाऊ शकतो. तर अशा प्रकारे बनवून घेतला तर आता हे बटाटे जे आहेत ते छान बारीक करून झालेले आहेत, हे बघा. आणि पाण्यातून पटकन म्हणजे गरम पाण्यातून पटकन बाहेर काढल्यामुळे असं कोरडे होतात, म्हणजे पाणी त्याच्यामध्ये शोषले जात नाही. कोरडा मसाला बनवून घेण्यासाठी एक चमचा जिरे, एक चमचा धनं हे ओबडधोबड आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे खूप बारीक करायचं नाही, याच्यामुळे त्या सारणाची चव खूप छान लागते. आता इथं आठ नऊ मिरच्या, अर्धा इंच अद्रक अशी साल काढून आणि छोटी एक कांडी लसूण घेतलेली आहे. याचं आपण वाटण तयार करून घेणार आहोत. यामुळे वड्याची चव खूप मस्त लागते. याच्यातच आता कोथिंबीरीच्या काड्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि हे बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी तडका पॅन ठेवलेला आहे. तर इथं आपण ही जी सारण आहे ती गॅसवरती गरम करून घेणार नाही आहोत. तर इथं मी एक पळी तेल टाकलेली आहे फोडणीसाठी. आता याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार जिरे किंवा मोहरी काहीही टाकू शकता. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. थंड तेलामध्ये फोडणी बिलकुल घालायची नाही, नाहीतर चव बिलकुल लागत नाही आणि ती जे फोडणीला टाकलेलं आहे ते कच्चं लागतं. तर आता तेल गरम झाल्यानंतर आपण हे कच्चं घेतलेलं होतं जिरे आणि धणे हे टाकून घेतलेले आहेत आणि हे जे वाटण करून घेतलं होतं हेही टाकून घ्यायचं आहे. अर्धा किलो बटाट्यासाठी एवढं वाटण पुरेसं होतं, एकदम परफेक्ट असं. आता एकदम लो फ्लेमवर आपण हे छान परतून घेऊया. इथं आपण कुठलंही साहित्य भाजून घेतलं नाही, त्यामुळे परतून घेतल्याशिवाय त्याची चव व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे छान असं परतून घ्यायचं आहे. ते बघा अगदी पटकन तेल कडकडीत गरम झालं तर पटकन परतलं जातं, खूप वेळ परतत बसायची गरज पडत नाही. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा मीठ आणि पाव चमचाच हळदी पावडर टाकून घेऊया.
मीठ आणि हळदी पावडर टाकल्यानंतर पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण जे अगोदर मसाले टाकलेत आपण त्याच्यामध्ये मिक्स होईल आणि याची चव छान लागेल, म्हणजे तो कुठं कमी कुठं जास्त लागणार नाही. तर आता ही आपला मसाला तयार झाला आहे. एक ते दोन मिनिट आपण हे वाटण परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर परत हे मिक्स करून घ्यायचं आहे. जसं की आपण कधी बाहेर गेल्यानंतर गाड्यावरचा वडापाव खातो तर तो वडापाव अशा प्रकारे बनवला जातो. हे जे बटाटे वगैरे आहे ते फोडणी न घालता फक्त जे वाटण वगैरे आहे किंवा मसाला तयार घर करून घेऊन अशा प्रकारे मिक्स करून घेतात आणि त्याच्यानंतर वडे बनवतात. खूप चवीला मस्त आणि भन्नाट असे लागतात, जसे की गाड्यावर भेटतात तशा प्रकारे. आता हे कढईमध्ये थोडंसं बटाटा टाकून त्यातला मसाला आपण काढून घेऊया, जेणेकरून त्याला लागलेलं निघेल. आणि परत हे जी मसाला आहे ते एकजीव होईपर्यंत आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे बटाट्याला. तर आता आपण हे बटाट्याला मिक्स करून घेऊया मसाला. तर आता मसाला थंड झाला, आता आपण कोथिंबीर टाकून हे हाताने मिक्स करून घेऊया, म्हणजे पूर्ण बटाट्याला तो हिरवं वाटण ते लागल्या जाईल. हे बघा अशा प्रकारे पूर्ण एकजीव होईपर्यंत असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित जर मिक्स केलं नाही तर कुठं मसाला लागतो तर कुठं लागत नाही, मग फिक्का वडापाव लागतो. त्यामुळे अशा प्रकारे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून घेतले. याच्यामध्ये थोडंसं मीठ कमी वाटते, अगदी पाव चमचा म्हणजेच टोकावरती मीठ आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. चव व्यवस्थित असेल तर वडापाव छान लागतो चवीला. परत हे मिक्स करून घेऊया. तर सर्व वडे सारखे होण्यासाठी इथं आपण एक ट्रिक वापरणार आहे. जी छोटी पळी असते बघा आईस्क्रीमच्या स्पूनसारखी, ह्या पळीनं असे सर्व वडे सारखे होण्यासाठी हे बघा अशा प्रकारे ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं, म्हणजे कोणता मोठा कोणता छोटा असं होणार नाही आणि अगदी पटापट हे वडे तयार होतील. तर इथं अर्धा किलोच्या प्रमाणात सोळा ते सतरा वडे झालेले आहेत. तर तुम्हाला छोट्या साईजमध्ये करायचे असतील, आता ही वडा जी आहे ती खूप मोठा आहे, जर का चपट्या याच्यामध्ये बनवायचं असेल तर एका वड्याचे दोन वडे तयार होतात. जर का असं गाड्यावर वगैरे मिनी वडापाव भेटतात बघा तशा प्रकारे. तर आता आपण याचं पीठ तयार करून घेऊया, म्हणजे वड्याचं आवरण. तर इथे मी दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर हे दीडशे ग्रॅम ते दोनशे ग्रॅम होतं. आता हे चाळून घेऊया. चाळून घेतल्यामुळे याच्यामध्ये गुठळ्या हो राहत नाहीत आणि पीठ अगदी पटकन एकजीव होतं, त्यामुळे बेसन पीठ जे आहे ते चाळून घ्यायचं आहे. तर इथं आपण बेसन पीठ छान असं चाळून घेतले. असं केल्यामुळे बिलकुल गुठळ्या पिठात राहत नाही, नाहीतर बऱ्याच वेळा काय होतं डब्यातून घेतो आपण आणि लगेच मिक्स करायला जातो, मग गुठळ्या जर झाल्या तर मोडायला खूप वेळ लागतं. त्यामुळे असं चाळून घ्यायचं म्हणजे पटकन पीठ आपलं तयार होतं वड्याचं. तर आता आपण इथं पाणी मोजून टाकूया. इथं एक वाटी फुल भरून घेतलेली आहे, ही टाकलेली आहे. आता पूर्ण असं विस्करच्या साहाय्याने किंवा हाताने जरी मिक्स केलं तरीही चालतं. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. हे बॅटर बनवताना पाणी अंदाजे न टाकता अशा प्रकारे टाकून घ्या. तर इथं पाव चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. चुटकीभर हळदी पावडर टाकून घ्यायची आहे. आता परत हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप पातळ जर पीठ झालं वड्याचं तर तेल पितात वडे आणि खूप घट्ट झालं तर मग ते असं त्याची लेअर जी आहे ती खूप जाड होते आणि ती मग चवीला व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे पीठ जे आहे ते व्यवस्थितच तयार करून घ्यायचं आहे. तर इथं साईडचं पीठ लागल्यामुळे थोडं घट्टसर वाटतं, त्यामुळे अर्धी वाटी पाणी टाकून परत ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे असं थोडं थोडं पाणी टाकलं की आपल्याला अंदाज येतो आपल्याला कितपत पीठ तयार करून घ्यायचं आहे किंवा कशा प्रकारे करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे आता पूर्ण एक नाही कडेला लागलेलं पण काढून घ्यायचं आणि एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथं आपण पीठ एकजीव करून घेतले. तर हे बघा अशा प्रकारे हे पीठ पाहिजे, खूप घट्ट नाही खूप पातळसुद्धा नाही. तर हे बघा आपण वडे तळताना सुद्धा म्हणजे जसं बॅटर पाहिजे म्हणजे टाकताना सुद्धा व्यवस्थित टाकता येतील वडे. आणि याच्यामध्ये जास्त सोड्याचा सुद्धा वापर करायचा नाही, तर अगदी पाव चमच्याला सुद्धा कमी सोडा टाकलेला आहे. जास्त जर सोडा टाकला तर चव लागत नाही, परत ते लाल होतं म्हणजे वडे जे आहेत ते. थोडंसं पाण्याचा शिपका टाकल्यानंतर परत हे फेटून घ्यायचं आणि हलवून घेतलं की हे बघा त्याचं म्हणजे बॅटर जे आहे ते थोडंसं आणखीन घट्टसर होते किंवा जाळी आल्यासारखे होते आणि त्याच्यामुळं पिठाला थोडंसं असं घट्टपणा येतो सोड्यामुळे, म्हणजे आपण हलवून घेतलं की. आणि याच्यामुळे वरची लेअर जी आहे ती अगदी पातळ होते आणि त्यामुळे वडे जे आहेत ती खाताना चवदार आणि मस्त लागतात. जास्त लेअर असलेला वडा चवीला व्यवस्थित लागत नाही. तर हे पीठ आपण एखादा मिनिट सोडा टाकल्यानंतर असं मिक्स करून घेतले, त्यामुळे घट्टसरपणा ह्या पिठाला आलेला आहे. तर आपलं बॅटर परफेक्ट झालेलं आहे. आता आपण वडे तळायला घेऊया. जर का तुम्हाला हाताने सोडायला येत असतील तरी चालतं, पण असा थोडासा लहान आणि एक मोठा चमचा असतो, जरा मोठा चमचा जर घेतला तर त्यांनी वडे व्यवस्थित सोडता येतात. छोटा चमचा घेतला तर त्याच्यामध्ये असं चमचा रुतून बसतो आणि त्यामुळे मग ते फुटल्या जाऊ शकतात, त्यामुळे थोडासा मोठा चमचा घ्यायचा. इथं तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाले, मीडियम गॅसवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे. आणि पीठ जेव्हा हलकं होतं व्यवस्थित तेव्हा हे वडे अगदी व्यवस्थित कुरकुरीत वरतून आणि आत एकदम सॉफ्ट असे होतात. तर जेवढे बसतील एक वेळेला तेवढे हे वडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. आणि सर्व वडे सोडल्यानंतर आपल्याला हलवून घ्यायचे आहेत किंवा पलटून घ्यायचे आहेत. आणि जर का फास्ट गॅस ठेवला तर मग बाकीचे वडे टाकेपर्यंत पहिल्यांदा जे वडे सोडले ते करपल्या जातात आणि मग त्याचा कलर चेंज होतो, त्यामुळे ते बरोबर पण वाटत नाही आणि चवीलासुद्धा चांगले लागत नाही. त्यामुळे मीडियम गॅसवर आपल्याला ही छान वडे तळून घ्यायचे आहेत. तर आता आपण थोडंसं तळल्यासारखे वाटले की पलटून घ्यायचे आहेत. आता इथं थोडंसं तेल कमी वाटतं मला, नाहीतर वडे टाकल्यानंतर ते तेलामध्ये असे डुबले नाही पाहिजे, अशा प्रकारे तेल पाहिजे.
पण इथं थोडीशी कढई मोठी असल्यामुळे खूप जरी तेल टाकलं तर ते थोडंसंच दिसतं. तर जेवढं वडे बुडतील इतपत तेल पाहिजे, थोडंसं कमी पडलं इथं. तर आता आपण हलवून हलवून हे वडे जे आहेत ती छान तळून घेऊया. आणि हे जे छोटे छोटे बुंदीसारखं वड्यामध्ये राहतं त्याची आपण चटणी बनवणार आहोत, त्यामुळे ते सुद्धा तळलं की लगेचच काढून घ्यायचं, असं करपू द्यायचं नाही. तर आता आपण हे वडे जे आहेत ते छान असे तळून घेऊया. मीडियम गॅसवर तळायला वेळ लागतो थोडासा, पण त्याचा रंग असा डार्क किंवा लाल असा होत नाही, पिवळे जरद असे वडे हे राहतात आणि अगदी कुरकुरीत असे तळले जातात. आणि जर का तुम्हाला थोडेसे कुरकुरीत वडे हवे असतील तर थोडेसे नरम असताना बाहेर काढून घ्यायचे आणि परत आणखीन एकाच दोन मिनिटांनी परत तेलात सोडून परत खायला घ्यायचे, जर का तुम्हाला कुरकुरीत हवे असतील तर. म्हणजे त्याची लेअर जी आहे वरची ती एकदम अशी कुरकुरीत होते. तर आता आपण हे बघा, हे जे वडे आहेत ते बऱ्यापैकी तळलेले आहेत, त्याचा कलर सुद्धा सुरेख आलाय. तर आता आपण हे जे वडे आहेत ते काढून घेऊया. तर बघू शकता, पाहता क्षणी खावेसे वाटतील असे हे की मस्त वडे होतात. फक्त आपण कंटाळा करतो घरी बनवण्याचा आणि अजिबात तेलकट होत नाही. वडे काढून घेताना थोडासा गॅस मोठा करायचा, म्हणजे वड्यामध्ये एक्स्ट्राचं ऑइल निघलं जातं आणि आपले वडे तेलकट होत नाही. तर आता आपण हे एखाद्या बटर पेपरवर काढून घेऊया. मस्त लागतात हे वडे. हे बघा, जर का तुम्हाला वाटलंच असं खूप पीठ पडते म्हणजे तेलामध्ये, तर अशा प्रकारे एकच वडा टाकायचा, परत त्याला हलवून घ्यायचं आणि थोडासा तळल्यासारखा वाटला की दुसरा वडा सोडायचा. असं केल्यामुळे वडे गोल गरगरीत होतात आणि पीठसुद्धा एक्स्ट्राचं तेलामध्ये राहत नाही किंवा पडत नाही. तर आता हा वडा बऱ्यापैकी तळलेला आहे. नंतर काढताना काय होतंय, एकदम वडे निघत नाही. जो आपण अगोदर टाकलेला आहे तो वडा अगोदर काढून घ्यावा लागतो. तर इथं मी हाताने वडे सोडून घेतलेले आहेत, हे बघा. तर हा वडा जे आहे ती तळला की काढून घ्यायचा, परत ह्याला लक्ष द्यावं लागतं, त्यामुळे तुम्हाला ते पद्धत सोपी वाटते तशानुसार काढून घेऊ शकता. पण हाताने जर सोडले वडे तर अगदी गोल गरगरीत आणि मस्त होतात, हे बघा अशा प्रकारे. तर अशाच प्रकारे आपण सर्व वडे जे आहेत ते तळून घेऊया. तर इथं आपले सर्व वडे तळून झालेले आहेत. आता थोडंसं पीठ जे राहिलेलं आहे ते असं चमच्याने टाकून घ्यायचं आणि छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. आणि शक्यतो मोठ्या गॅसवर जर तळलं तर याच्यामध्ये तेल कमी राहतं आणि चटणी करताना तेल म्हणजे असं तेलकट लागत नाही, कोरडे असं होते. तर असं छान आपण हे तळून घेऊया. इथं थोडंसं जास्त माझ्याकडून पडल्यामुळं जाड असं झाले, अगदी बारीक बारीक तळून घ्यायचं म्हणजे चटणी छान होते. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे चूर आहे ते टाकून घेतलं, याच्यामध्ये थोडंसं आमचूर पावडर टाकून घेतलेलं आहे पाव चमचा. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेऊया आणि सात ते आठ लसणच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत याच्यामध्येच. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेतले तर बघू शकता इतकी चव मस्त लागते याची. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. जसं की गाड्यावर वडापाव भेटतो तर बऱ्याच गाड्यावर भेटतं तर कुठं भेटत नाही, पण मुंबईसारख्या ठिकाणी म्हटलं तर ही चटणी असते. तर बघा अतिशय पातळ लेअर झालेली आहे वड्याची आणि मस्त अशी तळलेत. अशा प्रकारे तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. तर आता आपण पावमध्ये वडा ठेवून घेऊया. तर पाव तोडताना तुम्हाला जाणीव होत असेल अगदी ताजा पाव आहे. शिळा पाव जर आणला तर मग त्या वड्याची चव व्यवस्थित लागत नाही. जी आपण चटणी बनवून घेतली होती ते टाकूया आणि थोडीशी खारी बुंदी आहे ती. आणि आता आपण ही वडा जी आहे ती पॅक करून घेऊया. तर बघू शकता गरमागरम आपले अगदी झणझणीत मस्त वडे तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.